नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पशुपालक मित्रांनो, सध्या आपण आहोत परभणी जिल्ह्यामध्ये. तुम्ही पाहताय, तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही ज्यांना पाहितलं आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये सर नाव घेत असतात. तर आपण आहोत सतीश रणेर सरांच्या आधुनिक फार्मवरती, रणेरवाडी, ज्यालाच की गोविंदवाडी म्हणून ओळखलं जातं, हा गोविंदपूरवाडी. तर या ठिकाणी आपण आहोत. आपण आपल्या चॅनलवरती दोन व्हिडिओ त्यांचे टाकलेले आहेत. तुम्ही जर पाहितले नसतील तर नक्की तुम्ही पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतो आहे, लिंकवरती जा, व्हिडिओ पहा. तर पशुपालकाची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं हे रणेरवाडी गाव, जे सतीश रणेर सर आहेत, तर आधुनिक फार्म त्यांचं चॅनल आहे, तुम्ही पाहताय, बरेच शेतकरी त्यांना ओळखतात. सतीश सरांचं नाव जरी ऐकलं तरी लोकांना एक आनंद वेगळाच, एक ऊर्जा मिळते. परिपूर्ण नॉलेज असणारं व्यक्तिमत्व, महाराष्ट्रामधलं एक ख्यातनाम, जसे कीर्तनकार असतात, जसे म्हणजे काही काही क्षेत्रामध्ये लोक असतात, तसंच एक शेळीपालन किंवा कोंबडी पालन यामधलं एकदम नावाजलेलं नाव म्हणजे सतीश रणेर सर. त्यांच्या फार्मवरती सध्या आपण आहोत. आपल्यासोबत सर आहेत, तर आपण त्यांच्या फार्मवरची माहिती पाहणार आहोत. फार्मवरती कसं कामकाज चालतं, फार्मवरती ट्रेनिंग वगैरे कसं असतं, संपूर्ण माहिती त्यांच्या फार्मवरती काय आहे, कसं आहे, तुम्हाला जर इथं यायचं असेल, ट्रेनिंग घ्यायची असेल तर कशी घ्यायची, काय घ्यायची, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपलं नाव सांगा.
माझं नाव रामेश्वर रणेर, सरांचा भाऊच आहे मी, रामेश्वर रणेर.
तर रामेश्वर रणेर तुम्ही फर्स्ट टाईम पाहत असताना आपल्या चॅनलवरती सर नाव घेत असतात प्रत्येक वेळेस, त्यांच्या नावाशिवाय सरांचं पानही हलत नाही, हे आपले रामेश्वर सर. तर सर आम्हाला सांगा की तुमचं हे जे फार्म आहे, तर फार्मचा ॲड्रेस सांगा आपल्याला परिपूर्ण. काय होतं, लोकांना इथं यायचं असतंय, म्हणजे ॲड्रेस माहीत नसतो.
बरोबर आहे.
हां.
आमच्या फार्मचं आधुनिक शेती फार्म, मुक्काम गोविंदपूरवाडी, पोस्ट पेडगावच्या जवळच आहे, तालुका जिल्हा परभणी.
बरं. तर सर, आपल्या फार्मवरती जे ट्रेनिंग चालतं, महत्त्वाचा विषय, ट्रेनिंग तुमच्या फार्मवरती चालतं, ट्रेनिंग कसं असतंय, त्याचं शुल्क वगैरे काय संपूर्ण सांगा एकदा.
हो. आपली ट्रेनिंग ही 21 दिवसाची असते. शेळीपालन, कुक्कुटपालन आणि गांडूळ खत या तिन्ही विषयाचं आपण ट्रेनिंग घेतो.
बरं.
सतीश सर घेतात ट्रेनिंग. त्याच्यामध्ये आपण 21 दिवसाचं ऑनलाईन देतो, ज्याच्यामध्ये 10 दिवस शेळीपालन, बाकी कुक्कुटपालन आणि बँक प्रोसेसची माहिती, जसे की समजा कुठल्या योजना आहेत, नॅशनल लाईव्ह स्टॉक असो, शेळीपालनाचे असो, कुक्कुटपालनाचे असो, दुग्ध व्यवसायाचे असो, त्याची सगळी माहिती देतो. आणि आपल्याकडनं प्रशिक्षण आणि अनुभव प्रमाणपत्र मिळतं, ह्या दोन्ही पण मिळतात. आणि 1 ते 2 दिवसात आपण प्रॅक्टिकल ठेवतो आपल्या फार्मवरती. त्यावेळेस तुम्हाला इथं राहण्याची, जेवणाची व्यवस्था होते आणि नंतर पोस्टाने जे जे लोक येऊ नाही शकत त्यांना आपण पोस्टाने घरपोच प्रमाणपत्र पाठवतो.
त्याची फीस वगैरे किती असते?
त्याची फीस 1500 रुपये ठेवलेले आपण.
1500. तर 1500 रुपयामध्ये समजा इथं जर आल्याच्या नंतर त्यांची जेवणाची व्यवस्था, प्रमाणपत्र जसं की तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे त्यांना भेटू शकतं सुविधा.
हो हो हो.
बरं, एखाद्याला समजा इथं आल्याच्या नंतर म्हणजे इथं पाहितल्याच्या नंतर तुमचं फार्म एक उत्साह वाढतो, एवढं भारी फार्म आहे, इथं चारा वगैरे लागवड आहे, शेळ्यांच्या वेगवेगळ्या जाती पाहायला भेटतात, तुमची शेड रचना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेडमध्ये सध्या आपण बसलेलो आहोत, ही शेड रचना एकदम आधुनिक, म्हणजे ह्याला आधुनिक नुसतं नाव आहे पण हे सगळं गावरान पद्धतीने तुम्ही त्याला जोड दिलेली आहे.
बरोबर. हो. हां. बरोबर बरोबर.
जसं की आपल्या जुन्या काळामध्ये हे लाकडांचं काम असायचं, आपले घरं पण लाकडांचे असायचे. इथं बसलो तर आपल्याला कुठलंही म्हणजे गरमी नाही, बाहेर एवढं ऊन चालू आहे.
गरमी होत नाही, गरमी होत नाही. Right right right.
हां, तर हे जे आहे तुमचं फार्म, ह्याची माहिती इथं आल्याच्या नंतर लोकांना घ्यावं वाटती आणि इथं राहावं वाटतं. समजा एखाद्याला राहायचं म्हणलं तर इथं ॲडजस्ट होऊ शकतं का?
हां, कोणी आता तसं जर बघायला गेलं तर आता काल जे आलेले आहेत आपले विरारचे भाऊ आलेले आहेत, विरार पालघरचे, त्यांनी जवळपास 2 दिवसासाठी आले, पण आता त्यांचं म्हणणं आहे मी 10 दिवस राहू शकतो, तर 10 दिवस ते इथं राहायला तयार आहेत.
बरं,
आणि आपल्याकडे असं इथं राहण्याचा काहीच आपण शुल्क वगैरे काही घेत नाही.
नाही ना?
हां, फ्री ऑफ कॉस्टमध्ये असतं. ते आमच्यासोबत काम करू लागतात.
हां
आम्ही जिथं राहतो, जिथं आम्ही जे काही खातो ते त्यांना जेवणाचा डब्बा वगैरे येत राहतो.
हां. तर मित्रांनो पाहू शकता शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या महाराष्ट्रभर तुम्ही पाहताय की काही फार्मवरती गेल्याच्या नंतर कसं शुल्क वगैरे आकारलं जातं, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. सरांनी सांगितलं एवढ्या लांबून विरार म्हणजे मुंबईवरून जवळपास पालघर त्या साईडचे काही लोक इथं आलेले आहेत. 2 दिवसाचं प्लॅनिंग होतं, पण आल्याच्या नंतर त्यांना इथं राहावं वाटलं. तर कुठलंही राहिल्याच्या नंतर एक्स्ट्रा चार्ज वगैरे नाही आणि परिपूर्ण माहिती तुम्हाला प्रॉपर जी शेळी पालनामधले बारकावे, कुठलीही गोष्ट सतीश सरांना तुम्ही विचारा की नाही असा शब्द नाही त्यांच्याकडे. ज्यांना जेवढं त्यांना आतून सांगता येईल तेवढ्या गोष्टी ते तुम्हाला इथं प्रॉपर नॉलेज देतात. तर तुम्ही इथं आल्याच्यानंतर हे नॉलेज घेऊ शकता. नक्कीच तुम्ही इथं या मित्रांनो. म्हणजे ज्यांना नवीन शेळी पालन करायचं आहे, कुक्कुटपालन करायचं आहे, विचारामध्ये जर असताना तुमच्या काही शंका असताना तर नक्कीच तुम्ही इथं व्हिजिट करा. बरं सर, एक महत्त्वाचं, आता आम्ही इथं आल्याच्यानंतर एक पाहतोय की दरवेळेस मी इथं आल्याच्यानंतर म्हणजे आपला हे तिसरा व्हिडिओ आहे सध्या, इथं आल्याच्यानंतर काहीतरी वेगळ्या गोष्टी इथं पाहायला भेटतात. काही फार्मवरती गेलं तर त्याच त्याच गोष्टी असतात. तुमच्याकडं प्रत्येक वेळेस आलं की मला नवीन काहीतरी पाहायला भेटतंय.
बरोबर.
तुम्ही इथं आता कप्पे चालू आहेत आणि वेगवेगळं समजा डिपार्टमेंट जसे असतात तसं चालू आहे, तर काय आहे ते नेमकं काय?
आता काय होतं माहिती आहे का, कुठलाही व्यवसाय जर करत असाल ना तर एकच व्यवसाय आपण दरवर्षी आणि वर्षानुवर्ष करू शकत नाही.
हां
आपण त्याच्यामध्ये काहीतरी अपग्रेड होणं गरजेचं आहे.
हां, डेव्हलप,
जसं की आता समजा एक व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअपला बी काही दिवसांनी अपडेट व्हावं लागलं, तसं आपल्याला बी आपल्या व्यवसायामध्ये अपडेट होणं गरजेचं आहे.
हा अपडेट ऑल.
आम्ही पहिल्या वेळेस थोडे साधे शेड केले होते, आता थोडंसं वेगळे शेड केले. पहिले कोंबड्या कमी होत्या, आता कोंबड्या वाढवल्या. पहिले शेळ्यांच्या जाती आपण फक्त उस्मानाबादी करत होतो, आता आपण शिरोही ठेवल्या, आपलं आफ्रिकन बोर ठेवल्या, तोतापरी ठेवली, बरबरी ठेवली, अशा जाती पण वाढवल्या. म्हणजे काय होतं, जसं जसं आपल्याला नॉलेज वाढत राहील तसं तसं आपण अपडेट होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही दर 6 महिन्याला एकदा काही ना काही सगळ्या गोष्टी अपडेट करत असतो.
बरं, आता काय होतंय, शेतकरी वर्ग असतो, शेतकरी वर्ग सरांचं चॅनल पाहतेत, काही लोक इथं व्हिजिट पण केलेली, आता जे लोक पाहते त्यांनी पण केलेले असन.
हो
पण काय होतं, नवीन लोकांना इथं आल्याच्या नंतर तुमच्या शेळ्या पाहितल्याच्या नंतर एक शेळ्या करावं वाटतात, मग त्यांना मार्केटमध्ये लोकांवर विश्वास नाही. आता सरांना लोक ओळखीत, काही लोकांना समजा बाय चान्स शेळ्या घ्यायच्या जर असत्यान तुमच्याकडे जेवढ्या प्रकारच्या जातीत शेळ्यामध्ये, तर एखाद्याला जर घ्यायच्या असत्यान किंवा कोंबड्या घ्यायच्या असत्यान तर आपल्याकडे उपलब्ध आहेत का?
हो, आपल्याकडे भेटतील ना. आपण गावरान शेळी किंवा उस्मानाबादी शेळीचा जर जनरल जर धरलं एक 300, 325 ते 350 रुपये किलोप्रमाणे देतो. बाकी आफ्रिकन बोअर, बिटल, शिरोही हे जे आहेत त्या किलोप्रमाणे विकतो. आणि कोंबड्या ज्या आहेत त्या कोंबड्या पण विक्री भेटतील.
तर बऱ्याच पलीकडे आपण चाऱ्याचे प्रकार पाहतोय, तिथं असे बोर्ड वगैरे लावलेले आहेत. ह्या चाऱ्यांची माहिती, चाऱ्यांची हाईट किती आहे, ह्या चाऱ्यापासून शेळ्यांना काय घटक भेटू शकतात, सगळ्या गोष्टी इथं परिपूर्ण दिसतात.
बरोबर.
तर नवीन पशुपालक जे आहेत, शेळीपालन करायचं असेल सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की चारा लागवड, तर कसं नियोजन असायला पाहिजे तुमच्या दृष्टिकोनातून?
आम्ही चाऱ्याचे ते प्लॉट असे केलेले आहेत. शेळी पालनामध्ये शेळी हा जात अशी आहे की तिला 12 प्रकारचा चारा लागतो. आपण म्हणतो ना 12 ठिकाणची गादी, तसं सेम आहे तिचं.
हां,
म्हणून आपण काय केलेलं आहे, आम्ही 31 प्रकारचा चारा लावला आहे सगळा, जेवढं नेपेरमध्ये आहे, झुडूपवर्गीय आहे, काय आपलं झाडामध्ये आहेत, सगळे प्रकार लावले आपण इथं.
बर,
त्याच्यामध्ये ठेवलं काहीच नाही, म्हणजे शेळीला बंदिस्त असं फील झालं नाही पाहिजे, त्याच्यामुळं सगळा चारा ठेवला.
हां
आणि समोर पूर्ण कंपाऊंड, म्हणजे जे कंपाऊंड आहे त्याच्या बाहेर पण आपण खूप मोठा स्पेस ठेवला आहे. म्हणजे शेळी हा बंदिस्त नाही आहे, बंदिस्त नाहीच तो, त्याला आपण बंदिस्त केलं. कशामुळं? आपल्या जागेमुळं, आपल्या अडचणीमुळं आपण बंदिस्त केलं, पण त्यांना तो फील नाही आला पाहिजे म्हणून आपण सगळे चारे लावले, सगळ्या चाऱ्यांच्या व्हरायटी केल्या. आणि खूप लोक व्हिजिटर्स येतात आणि प्रत्येक लोकांना आपण माहिती देऊ शकत नाही, म्हणून काय केलं, चाऱ्यावर आपण पाट्या लावल्या. म्हणजे हा चारा कोणता आहे, हा चारा कोणता आहे, दिसायला नवीन माणूस आलं त्याला काय सगळा चारा दिसायला हिरवा चारा आहे, पण त्याच्यामध्ये कंटेंट कुठला आहे, हा कशासाठी चालतो, गाईसाठी चालतो का, बरं शेळीनं खाल्ल्यानंतर काय होतं, दूध वाढतं का, रक्त वाढतं का, पिल्लांसाठी पोषक आहे का, पिल्लांना संडास लागते का, अशा सगळ्या गोष्टीची आपण माहिती तिथे दिलेली.
हां, सारं सेमच दिसतं.
म्हणजे जनरल कोणी जरी आला, आम्ही जरी नसलो फार्मवर तरी त्यांनी चाऱ्याकडे जर गेलं तर त्याला हा चारा कुठला आहे, कशासाठी आहे, कुठल्या देशातला आहे आणि ह्या चारा उपलब्ध होतो का, ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथे दिलेल्या आहेत.
तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता, तुम्ही इथं जर आलात तुम्ही निराश होऊन जाऊ शकत नाहीत. सरांनी आता सांगितलं, आम्ही जरी नसलोत तुम्ही इथं आल्याच्या नंतर फार्मवरती व्हिजिट दिली, तुम्ही चाऱ्याच्या शेतामध्ये गेलात, प्रत्येक चाऱ्याच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एक एक बोर्ड लावलेला आहे, त्यावर तुम्ही माहिती घ्यायची. कुठला चारा आहे कुणाला विचारायची गरज नाही, प्रॉपर माहिती घ्यायची. आणि माहिती घेतल्याच्या नंतर परत जर तुम्हाला वेळ भेटला तुम्ही सरांना भेटू शकता, व्हिजिट करू शकता, इथं ट्रेनिंग घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं सर अजून एक प्रश्न आहे की समजा इथं लोक जे ट्रेनिंगला येतात, ट्रेनिंगला आल्याच्या नंतर बऱ्याच लोकांना तुमच्या इथं गावात यायला दोन रस्ते आहेत, तर सगळ्यात सोपा मार्ग कुठला आपला?
तसं कसं आहे आता माहिती आहे का, जर समजा कोणी संभाजीनगर जालना मार्ग येणार असेल तर त्यांना पेडगाव रूट चांगला आहे. जर कोणी बुलढाणा इकडनं वाशिम हिंगोली साईडने येणार असेल तर त्यांना इकडनं हा आर्वी जो रोड आहे आमचा, आर्वी कुंभारी टाकले जो रोड आहे, हां प्रॉपर परभणीकडनं इकडनं येता येईल, काय प्रॉब्लेम नाही.
प्रॉपर परभणीमधून. काही लोक कसं आहे स्वतःच्या गाड्या नसतात, तर बस आपल्या इथं आहे का?
हा बस पण आहे, दर सकाळच्या वेळेला बस आहे आणि दर तासाला बस आहे. राहिला विषय दुसरा की आपला आधुनिक शेती फार्म गुगल मॅपला टाकलं तर लोकेशन येऊन जातं, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट त्या लोकेशनवर येता येईल.
सर अजून एक प्रश्न महत्त्वाचा ह्यामधलाच चाऱ्याचा विषय होता की काही लोकांना काय होतं, इथं तुमची इथं चारे 31 प्रकारचे तुम्ही सांगितले लावलेत, पण ह्या चाऱ्याचं जे ब्रीड असतं, समजा जे बेन असतं ते महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी उपलब्ध होत नाही, त्यामधले काही मोजकेच चारे भेटतात. तर काही शेतकऱ्यांना इथं पाहिल्याच्या नंतर हा चारा आपल्या शेतात पाहिजे असतो किंवा आपल्या शेळीपालनामध्ये हे चारा खाद्य म्हणून वापरायचा असतो, मग त्यांना हा लावायचा जर म्हटलं तर तुमच्याकडे ह्याचं जे बेणं वगैरे भेटतंय का?
मला तर वाटतं प्रत्येक शेळी पालकांना किमान तुमच्याकडं जर समजा 10-20 शेळ्या जर असतील तर किमान तुम्ही 12-13 प्रकारचा चारा करणं गरजेचं आहे आणि जेवढा चारा लागेल तेवढा सगळं आपल्याकडे चारा उपलब्ध आहे. तुम्ही कधी भाऊच्या बालासाहेब भाऊच्या या चॅनलच्या मार्फत तुम्ही फोन केला, तुम्हाला घरपोच चारा पाठवण्याची जिम्मेदारी आमची राहील. आणि आम्ही आतापर्यंत महाराष्ट्रात ऑल ओव्हर महाराष्ट्रात सांगली, सातारा, कोल्हापूर इकडे गेले, वाशिम असो, अमरावती असो, त्या साईडला गेले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सगळीकडे आम्ही चारा पाठवलेला आहे. जर चारा लागत असेल तर आपण पाठवून व्यवस्था आहे आपल्याकडं.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती नंबर पाहताय, सरांचा नंबर आहे स्क्रीनवरती, आपला पण नंबर आहे. तुम्हाला जर काही अडचण आली, फार्मविषयी असेल किंवा कोणाला चारा खरेदी करायचा असेल, शेळ्या खरेदी करायच्या असतील किंवा काही अडचणी असतील, तुम्ही दिलेल्या स्क्रीन नंबरवरती सरांना कॉन्टॅक्ट करून परिपूर्ण माहिती घेऊ शकता आणि सरांना विचारू शकता. तुम्हाला काही जर अडचणी जर असत्यान तर सरांना कॉन्टॅक्ट करा. तर सरांचं फार्म हे व्हिजिट देण्याजोगं आहे. तुम्ही इथं आल्याच्यानंतर एकदम गावरान काय असतं, गावरान म्हणजे नुसतं गावरान नावाचा बाऊ केला आहे काही लोकांनी गावरान, आणि ज्यावेळेस आपण फार्मवरती जातो गावरान काहीच नसतं. पण ज्या ठिकाणी आपण सध्या आहोत पाठीमागं तुम्ही जर पाहिलं तर सगळं तुम्हाला गावरान सिस्टीममध्ये दिसतं. इथं कुठं जरी आलात तुम्हाला गावरानच दिसतंय. शेळ्या गावरान आहेत, पक्षी गावरान आहेत, विशेष म्हणजे माणसं पण गावरान आहेत. कुठलं म्हणजे त्यांचं बोली भाषा असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला असं एक शुद्धता कुठं दिसणार नाही, ओव्हरपणा दिसणार नाही. आल्याच्यानंतर जे पाहुणचार असतो, कुणी लहान इथं जर एखादा लहान व्यक्ती जर आला, मोठा आला, सगळ्यांना सारखीच वागणूक, सगळ्यांना सारखा पाहुणचार होतो. आल्याच्यानंतर तुमची विचारपूस केली जाते. काही ठिकाणी जर आपण गेलो तर तुम्हाला लोक माहिती देत नाही, कुठंही मोबदला घेतल्याशिवाय त्याची तुम्हाला किंमत मोजावी लागते. असं नाही, तुम्ही आल्याच्यानंतर तुमच्याकडे जर असत्या तुम्ही सरांना मांडू शकता, सरांना अडचणीचं सोल्युशन घेऊ शकता. काय बरेच शेतकरी फार्म सुरू करत असताना म्हणजे त्याच्या माध्यमातून असे बरेच युट्यूब चॅनल आहेत की फार्म दाखवते. तर फार्म बघितल्याच्या नंतर बऱ्याच शेतकऱ्यांना काय वाटतं की आपण म्हणजे असं फार्म शकतो, आपण लखपती होऊ शकतो, करोडपती होऊ शकतो. त्या दृष्टीने लोक फार्म वगैरे बघतात. त्या लोकांसाठी काय सांगा?
नाही, मला वाटतं यूट्यूबवरून किंवा असं सोशल मीडियातून फक्त माहिती घेऊ शकता, पण प्रॅक्टिकल किंवा 2-3 महिने कुठलाही व्यवसाय त्याच्यामध्ये ग्राउंड लेवलला काही केला तर तुमचे योग्य राहील.
बरं सर, अजून एक प्रश्न, एक शेवटचा प्रश्न. सुरुवातच असन शेळी पालनाची सुरुवात असन, कुक्कुटपालनाची, तर किती पक्षापासून किंवा किती शेळ्यापासून सुरुवात केली अंदाजे?
तसं आपला आता एक जनरल जर आपल्या साईडचे जर असतील समजा करणारे तर त्यांना फक्त फक्त शेळी पालनावरच उदरनिर्वाह करायचा, त्यांना 20 प्लस 2चं करायला पाहिजे, 20 शेळ्या 2 बोकड आणि कोंबड्या केल्या 400-500 कोंबड्या करायला पाहिजे. 10 केल्या तर आपल्याला तेवढा प्रॉब्लेम नाही, 20 मध्ये पाहिजे शेळ्यांपासून.
तर मित्रांनो पहा, जर कोणाला शेळी पालनाची सुरुवात करायची असेल, सरांनी सांगितलं. आणि अजून जर तुम्हाला यामध्ये प्रॉपर माहिती पाहिजे असेल तुम्ही ट्रेनिंग घ्या, सरांकडून माहिती घ्या. सर, आपली पुढची ट्रेनिंग कधी होईल?
आता सध्या ऑनलाईन 16 फेब्रुवारी आपली प्रॅक्टिकल ट्रेनिंग होणार आहे आपल्या.
बरं, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्याचं शुल्क वगैरे?
हां, 1500 रुपये आहे आणि जवळपास एक 800 मेंबरची नोंदणी झालेली आहे आता.
तर त्याची नोंदणी समजा करायचं
ऑनलाईन आधार कार्ड पाठवा आणि खाली दिलेल्या या नंबरवरती आधार कार्ड पाठवा आणि 1500 रुपये फोनवर स्क्रीनशॉट ग्रुपला जॉईन करण्यात येईल.
तर पहा मित्रांनो, त्यांच्याकडं शेळी पालनाचे, कुक्कुटपालनाचे ऑल महाराष्ट्रामधले ग्रुप पण आहेत, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जातं. जर तुम्हाला काही अडचणी जर असल्यात भविष्यामध्ये, तुम्ही जर शेळी पालन करायच्या विचारामध्ये किंवा काही लोक करत असतात, काही अडचणी आल्या, शेळ्यांना काही आजार असतील, तुम्ही ग्रुपवरती एकमेकांना शेअर करू शकता, तिथून पण माहिती घेऊ शकता. म्हणजे मी एकदा 1500मध्ये सरांना जोपर्यंत फार्म चालू आहे तोपर्यंत तुम्ही जुळले जाऊ शकतात.
आम्ही तुमच्या बाहेर बरोबर. समजा 15 दिवसात आणि एक दिवसामध्ये पुणे घेण्यामध्ये परिपूर्ण झाला असेल, आम्ही तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जॉईन करतो. उद्या तुमच्या काही प्रॉब्लेम आहे, कोंबडीला काय प्रॉब्लेम आहे, आता जर शेळी लागली आपण जर म्हणजे येणं जाणं खर्च आहे, सगळ्या गोष्टी, काही गोष्टी हा आम्ही काय प्राथमिक शकतो. मेजर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला डॉक्टर गरजेचं आहे. मग टायमाला थोडंसं गोळी वगैरे दिली, सांगितले तुम्ही आणली तरी राहून जाते. नॉर्मल पद्धती या ट्रेनिंगमध्ये.
तर पहा मित्रांनो, अशी माहिती आहे आणि हा व्हिडिओला थोडा लॉंग होईल, त्या माझा आज परिणाम जर माहिती घ्यायची असेल, ज्यांना खरंच प्रॉपर या शेतामध्ये काम करायचं असेल तर ती म्हणजे भुलाला बळी पडता, तुम्ही प्रॉपर माहिती घेऊनच या क्षेत्रामध्ये उतरा, या क्षेत्रामध्ये काम करा. कारण इथं अनुभवी माणसं भेटले म्हणजे त्यांच्याकडे अनुभव आहे सगळ्या गोष्टी आहे. या लोकांकडून तुम्ही माहिती घ्या आणि नंतरच या क्षेत्रामध्ये उतरा. असं नाही की तुला माहिती आहे, प्रत्येक लोकांना माहिती असते, पण प्रॉपर जे काम करतात त्यांना थोड्या गोष्टी माहिती झाल्या असतात. त्यामुळे या क्षेत्रामध्ये तुम्हाला यायचं तर मी तर सजेस्ट करेन तुम्हाला की आधुनिक फार्मवरती तुम्ही या, आधुनिक फार्मवरती माहिती घ्या आणि या क्षेत्रामध्ये उतरा. तर चला मित्रांनो, थांबूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, शेअर करा आणि दिलेल्या.